Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
सरकारी जागेवर अतिक्रमण, सरपंच अपात्र. धुळे जिल्ह्यातील सोनगीर गावातील घटना. कुटुंबातील वादाचे गावावर पडसाद. धुळे जिल्ह्यातील सोनगीर ग्रामपंचायतीमध्ये राजकारणापेक्षा नातेवाईकांच्या संघर्षानेच प्रशासनाच्या निर्णयांना कलाटणी दिली आहे. सरकारी जमिनीवर अतिक्रमण केल्याच्या गंभीर आरोपानंतर ग्रामपंचायतीच्या सरपंच रंजना मोरे यांना जिल्हाधिकाऱ्यांनी सरपंच पदासाठी अपात्र ठरवले आहे. विशेष बाब म्हणजे याच पंचवार्षिक कार्यकाळात सरपंच पदासाठी अपात्र होण्याची ही दुसरी वेळ ठरली आहे. सरपंच रंजना मोरे यांच्या विरोधात तक्रार केली होती त्यांचीच नणंद माजी सरपंच रुक्मिणीबाई ठाकरे यांनी. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये वॉर्ड क्रमांक एक मधून पोटनिवडणुकीत सदस्य म्हणून निवडून आलेल्या रंजना मोरे जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये सरपंच पदावर विराजमान झाल्यात. मात्र नामनिर्देशन पत्रात अतिक्रमण नाही अशी नोंद असूनही ग्रामपंचायतीच्या नोंदीनुसार त्यांच्या मालकीच्या घराचे बांधकाम ग्रामपंचायतीच्या सरकारी जागेवर असल्याचे स्पष्ट झाले. गटविकास अधिकाऱ्यांच्या अहवालानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करून अंतिम निर्णय दिला. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना सरपंच व सदस्य पदासाठी अपात्र ठरवले. या प्रकरणात विशेष बाब म्हणजे याआधी रुक्मिणीबाई ठाकरे यांना देखील त्यांच्या भावाने म्हणजेच श्यामलाल मोरे यांनी तक्रार देऊन पदावरून हटवले होते. म्हणजेच एकाच कुटुंबातील भाऊ, बहीण व भाऊजाई तिघेही एकमेकांविरुद्ध तक्रारी करताना दिसतात. नात्यांमध्ये आलेली तफावत राजकारणात उतरल्यावर गावाचा कारभार आणि विकासच विस्कळीत होताना दिसतोय. कुटुंबातील संघर्षामुळे गावाचा विकास खुंटतोय का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.